नमस्कार, आज आम्ही उदगीर तालुक्यातल्या तिवटग्याळ इथं सोयाबीन पिकाची पाहणी करत असताना उंटाळी, घाटे आळी, पाणी खाणारी आळी, चक्री भुंगा, केसाळ आळी आणि गोगलगायचा मोठ्या प्रमाणात इथं प्रादुर्भाव दिसून आलेला आहे. आपण पाहू शकता, या सोयाबीन पिकावर प्रत्येक प्रकारची आळी इथं धुमाकूळ माचवलेली आहे. माझी एक विनंती राहील कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना, जे नाबदे साहेब असतील, कृषी सहाय्यक असतील, कृषी मंडळ अधिकारी असतील, यांना एक विनंती आहे की त्यांनी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना या कीड रोगाविषयी माहिती देण्यात यावं. अन्यथा इथं यांच्या शेतामध्ये एकही शेंग किंवा 10 पोत्याचं उतार 2 पोते दिल्याशिवाय राहणार नाही, असं वावगत ठरणार नाही. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण जाणून जाणून घेणार आहोत की कीड रोगाविषयी तुम्हाला आतापर्यंत कोणते कृषी अधिकारी कोणी माहिती दिलीत का?
नमस्कार साहेब, काय बोलावं आता, कुणाविषयी काय सांगावं, काही आमच्या बी लक्षात येईना गेलं आहे. एकतर शेतकरी स्वतः त्रस्त आहे, त्याच्यातनं हे किडीचा प्रादुर्भाव, एकतर पेरणीपासून ते काढणीपर्यंत कर्जच कर्ज आहे डोक्यावर. काय करणार सांगा आता. हे किती किती मला सांगा तुम्ही, किती किडी आहेत? 4 ते 5 फवारण्या झाल्यात माझ्या जवळपास. औषध दुकानदार तर काय करणार, हे योग्य आहे ते योग्य आहे, घेऊन जावा म्हणणार, आम्ही फवारणार. कृषी सहाय्यक कोणी येत नाही, कोणी माहिती देणारा येत नाही. काय फक्त आमच्या पदरात गुळी आणि कर्ज ह्याचंच डोंगर पडलेला आहे. याच्या पलीकडे आम्ही काय करू शकणार आहे सांगा साहेब. आमची मागणी काय, कोणीतरी जाणकार यावं, कोणी कृषी अधिकारी, कृषी विभागातून कोणी यावं, सांगावं, बोलावं, काय आमचंही सांत्वन करावं. फक्त आमच्या पदरात कर्जाशिवाय दुसरं काही पडणार गेले सर. काय आता आम्ही याची काय काय म्हणून याची रास करावं आणि काय घ्यावं सांगा मला तुम्ही.
तर अशाच पद्धतीने उदगीर जळकोट मतदारसंघाचे माननीय मंत्री महोदय संजयजी बनसोडे साहेब यांनी आपल्या उदगीर तालुक्यातील कृषी विभागातल्या तालुका कृषी अधिकाऱ्यांना तोंडी आदेश दिलेले आहेत की शेतकऱ्यांचं एक कोण्याही पद्धतीचं ची तक्रार आपल्या कार्यालयामार्फत येऊ नये, असे हे आदेश देऊनसुद्धा हे कृषी अधिकारी, मंडळ अधिकारी आणि कृषी सहाय्यक एकही अधिकारी शेताच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याला माहिती दिलेली नाहीत. तर माझी एक विनंती राहील की कृषी सहाय्यक, मंडळ कृषी अधिकारी आणि तालुका कृषी अधिकारी यांनी ताबडतोब शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन कीड रोगाविषयी माहिती देऊन त्यांना फवारणी कशाची करायची आहे याची माहिती द्यावं.